बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
मदत नाही कर्तव्य, जिल्हा परिषद सदस्य जयेंद्र दुबळा. मागील काही दिवसांपूर्वी पालघर जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे पालघर जिल्ह्यात शेतकऱ्यांचे तसेच अनेकांच्या घरात पाणी घुसून काहींच्या घरावर अति वादळ वाऱ्यामुळे झाडे पडून नुकसान झाले होते. डहाणू तालुक्यातील विरेवाडी येथील रहिवासी हरिश्चंद्र बाळू बाबर यांच्या घरावर देखील भले मोठे झाड पडून त्यांच्या घराचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. ही बातमी पालघर जिल्हा परिषद सदस्य जयेंद्र दुबळा यांना समजताच त्यांनी त्वरित घटनास्थळी जाऊन बाबर कुटुंबियांची भेट घेतली होती व बाबर कुटुंबियांना या संकटातून बाहेर काढून त्यांच्या डोक्यावरील छप्पर पुन्हा उभारून देऊ असे आश्वासन दिले होते आणि दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जयेंद्र दुबळा यांनी बाबर कुटुंबियांना संपूर्ण नवीन घर बांधून दिले आणि माणुसकीचे नवे नाते निर्माण करून दाखवले. जयेंद्र दुबळा यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक सर्व स्तरातून करण्यात येत आहे. बाबर कुटुंबियांना मिळालेल्या नवीन घरामुळे बाबर कुटुंबीय समाधान व्यक्त करीत आहेत. नवीन घर पदार्पण प्रसंगी पालघर जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद वैद्य, जिल्हा परिषद सदस्य तथा गटनेते जयंत दुबळा, उपतालुका प्रमुख राजेंद्र वाडेकर, पालघर उपजिल्हा युवा सेना अध्यक्ष पंकज पाटील, विभाग प्रमुख सुमित ठाकूर, गवणे ग्रामपंचायतीच्या सरपंच अलका घोडा, उपसरपंच संदीप ठाकरे, दाभले ग्रामपंचायतीचे सरपंच विजय वायडा, वरोर ग्रामपंचायतीचे उपसरपंच कुणाल राऊत यांच्यासह शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ याप्रसंगी उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.
मध्ये आपले हरिश्चंद्र बाबर आपले आणि कल्पेश यांच्या घरावरती एक झाड पडलं होतं. आणि घरावरती झाड पडलं आणि त्याच्यामुळे त्याचं घराचं पूर्णपणे नुकसान झालं. फार पूर्वी त्याला घरकुल भेटलं होतं, 30,000 रुपये काहीतरी घराला, 28,000. त्या तडा वगैरे केला आणि त्याच्या घरावर नेमकं झाड पडलं, त्याच्यामुळे पूर्ण फाटलं, ते पूर्ण पडलं तसं. त्याचं घर एकदम उघड्यावरती आलं होतं. तर माझ्या भावाने सांगितलं, आशिषने, तर म्हटलं आपल्याला त्याला मदत करायला पाहिजे. माझ्याकडे आला तर म्हटलं आपल्या गावचाच आहे आणि त्याला आपण मदत केली पाहिजे. तर आपण त्याला थोडासा, म्हणजे फार मोठं नाही, पण आपण सगळ्यांना श्रमदानामधनं एक त्याला चार भिंती अशा उभ्या करून दिल्या आणि आपण त्याला राहण्यायोग्य घर बांधून दिलेलं आहे. तर आपण सगळ्यांना म्हणत होते की बाबा चल आपण घर बांधून दिलं, पण आमचं एक मत होतं का त्या घराला घरपण येण्यासाठी आणि एक त्या घराला महत्व येण्यासाठी आपले जिल्ह्याचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख आणि मुंबईचे महापौर, माजी महापौर मिलिंदजी वैद्य साहेब इथे आपण उपस्थित झालात, आमचा मान ठेवून असं, त्याच्याबद्दल आपण खूप खूप आभार मानतो.